पवार काका पुतण्याचं मनोमिलन होणार का असे सवाल विचारले जात असतानाच आज पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार पुण्याच्या वसंतदादा साखर संकुलामध्ये एकत्र आले. बैठकीमध्ये दोन्ही नेते शेजारी शेजारी बसले होते. मात्र साखर संकुलाची मूळ विषयावरची बैठक आटोपल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांची एकत्र बैठक झाली. त्यांच्यासोबत jayant patil देखील होते. या बैठकीला बंद दाराआड हे तीन नेतेच उपस्थित होते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा मुद्दा सर्वस्वी सुप्रिया सुळेंवर सोपवला होता. त्यानंतर कालच पवारांनी या संदर्भातल्या प्रश्नावर माहिती नाही असं उत्तर दिलं होतं. त्यातच काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात पवार काका पुतणे शेजारी शेजारी बसून अगदी व्यासपीठावर एकमेकांशी बोलतही होते. त्यामुळे आता आज झालेल्या बंद दाराआडच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता आहे. गेल्या महिन्यात एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा साखर संकुलामध्येच या दोन नेत्यांची बैठक झालेली होती आणि कृषी क्षेत्रातील उत्पन्न वाढीसाठी ए आयचा कसा वापर करता येईल हा या बैठकीचा अधिकृत विषय होता. आज देखील याच विषयावर ही बैठक पार पडली आणि मूळ बैठक झाल्यानंतर साखर संकुलामध्ये तीन नेते वेगळे भेटले. या तीन नेत्यांनी बंद दाराआड चर्चा केल्याचं समजतंय. sharad pawar, ajit pawar आणि jayant patil यांची एक वेगळी बैठक साखर संकुलात पार पडली.